दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज संस्थगित. लोकसभेत 115 तास तर राज्यसभेत 90 तास विधायक कामकाज. वक्फ सुधारणा विधेयकाच्या परीक्षणासाठी संयुक्त संसदीय समितीची स्थापना. देशाचा परकीय चलनसाठा विक्रमी पातळीवर. हर घर तिरंगा अभियानाला देशभरात प्रारंभ. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिकांना देशाची आदरांजली. आणि नीट पीजी परीक्षा लांबणीवर टाकायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. आणि आता बातम्या विस्तारानं. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज आज निर्धारित वेळेआधी 2 दिवस संस्थगित करण्यात आलं. गेल्या महिन्यात 22 तारखेला सुरू झालेलं संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपर्यंत चालणार होतं. लोकसभेत या अधिवेशनाच्या काळात 15 बैठका झाल्या, 115 तास कामकाज झालं, अशी माहिती सभापती ओम बिर्ला यांनी दिली. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी 23 जुलैला सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पावर 27 तास 19 मिनिटं चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. या अधिवेशन काळात लोकसभेत नवीन 12 विधेयकं मांडण्यात आली. त्यापैकी वित्त विधेयक, विनियोजन विधेयक, जम्मू काश्मीर विनियोजन विधेयक आणि भारतीय वायुयान विधेयक ही 4 विधेयकं मंजूर झाली, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यसभेत केंद्रीय अर्थसंकल्पावर सुमारे 22 तास चर्चा झाली, असं सभापती जगदीप धनखड यांनी सांगितलं. या अधिवेशनात राज्यसभेत सुमारे 90 तास कामकाज झालं, असंही त्यांनी सांगितलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन MAHARASHTRAतल्या जनतेची मागणी पूर्ण करावी, अशी मागणी MUMBAI वायव्य मतदारसंघाचे खासदार रवींद्र वायकर यांनी केली असून आज ती लोकसभेत पटलावर ठेवण्यात आली. वक्फ सुधारणा विधेयकाच्या परीक्षणासाठी संयुक्त संसदीय समितीची स्थापना करण्याचा प्रस्ताव आज लोकसभेत मंजूर झाला. या समितीत लोकसभेतले 21 तर राज्यसभेतले 10 खासदार आहेत. लोकसभेमधले निशिकांत दुबे, तेजस्वी सूर्य, दिलीप साईकिया, गौरव गोगोई, नरेश म्हस्के, सुरेश म्हात्रे, अरविंद सावंत, इम्रान मसूद, मोहम्मद जावेद, असदुद्दीन ओवेसी, कल्याण बॅनर्जी या सदस्यांचा समावेश आहे. ही समिती संसदेच्या पुढच्या अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात शेवटच्या दिवशी अहवाल सादर करेल, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी ठराव मांडताना सांगितलं. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं सर्वात हलकं फ्रंट हार्ड आर्मर पॅनल असलेलं बुलेट प्रूफ जॅकेट विकसित केलं आहे, अशी माहिती संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात दिली. हे स्तर 6चं सर्वात हलकं जॅकेट असून मध्यम आकाराच्या जॅकेटचं वजन सुमारे 10 किलो असून मोहिमेदरम्यान वापरण्यासाठी सुलभ आणि आरामदायक ठरणार आहे. या जॅकेटमध्ये अन्य वैशिष्ट्यांसह क्विक रिलीज प्रणालीचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे, असं सेठ यांनी सांगितलं.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन यशस्वी ठरल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. संसदेचं अधिवेशन आज संस्थगित झाल्यावर ते नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. या अधिवेशनात लोकसभेत आणि राज्यसभेत प्रत्येक दिवशी काम झाल्याचं त्यांनी सांगितलं. या सत्रात संसदेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेसोबतच अनेक विधेयकं मंजूर झाल्याचंही त्यांनी सांगितलं. देशाच्या परकीय चलन साठ्यात जुलै 2024च्या शेवटच्या आठवड्यात 4 अब्ज डॉलरपेक्षा जास्त वाढ नोंदवली गेली आहे. देशाच्या परकीय चलन भांडारात सध्या 670 अब्ज डॉलरपेक्षा जास्त रक्कम जमा झाली आहे. परकीय चलन साठ्याचा हा आत्तापर्यंतचा सर्वात विक्रमी स्तर असल्याचं रिझर्व्ह बँकेच्या अहवालात म्हटलं आहे. दरम्यान मागच्या आठवड्यात देशाच्या सोन्याच्या साठ्यात देखील वाढ झाली असून यात 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त वाढ झाली आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या विशिष्ट नोंदणीकृत गुंतवणूकदारांच्या संख्येनं पहिल्यांदाच 10 कोटींचा टप्पा पार केला आहे. मार्च 2021मध्ये नोंदणीकृत गुंतवणूकदारांची संख्या 4 कोटीवर पोहोचली होती. हा आकडा गाठण्यासाठी 25 वर्षांचा काळ लागला होता. मात्र त्यानंतर सुमारे 6 ते 7 महिन्यात पुढचे 1 कोटी नोंदणीकृत गुंतवणूकदार जोडले गेले होते. तर केवळ 5 महिन्यात गुंतवणूकदारांची संख्या 9 कोटींवरून 10 कोटीवर पोहोचल्याचं NSEनं एका प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. डिजिटायझेशन, आर्थिक समावेशन आणि गुंतवणूकदारांची जागरुकता यामुळे ही संख्या झपाट्यानं वाढत आहे, असं या पत्रकात म्हटलं आहे. या 10 कोटी गुंतवणूकदारांपैकी बहुसंख्य गुंतवणूकदार MAHARASHTRA आणि उत्तर प्रदेशातले आहेत. MUMBAI शेअर बाजाराचा निर्देशांक बाजार बंद होताना 820 अंकांनी वधारून 79,706 अंकांवरती पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 250 अंकांची वाढ होऊन तो 24,367 अंकांवर पोहोचला. साखर परिषद आणि राष्ट्रीय कार्यक्षमता पुरस्कार 2022-2023 या समारंभाचं आयोजन उद्या नवी दिल्लीत करण्यात आलं असून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघटनेद्वारे हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सहकाराच्या 8 क्षेत्रांमधले राष्ट्रीय कार्यक्षमता पुरस्कार देखील यावेळी देण्यात येणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. 9 ऑगस्ट या क्रांतिदिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहिली असून आजपासून हर घर तिरंगा अभियानात सहभागी होण्याचं आवाहन देशवासियांना केलं आहे. आज 9 ऑगस्ट म्हणजे क्रांतिदिनापासून ते 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनापर्यंत देशभरात हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. या काळात नागरिकांनी आपल्या घरावर डौलानं तिरंगा फडकवावा आणि त्यासोबत सेल्फी घेऊन तो फोटो हर घर तिरंगा या संकेतस्थळावर अपलोड करावा, असं आवाहन केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी केलं आहे.
2022 साली स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त या अभियानाची सुरुवात झाली. मागच्या वर्षी 10 कोटींपेक्षा जास्त नागरिकांनी तिरंग्याबरोबरचा आपला फोटो संकेतस्थळावर पाठवला होता. यावर्षी या अभियानादरम्यान देशभरात सुमारे 200 सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून येत्या 13 ऑगस्ट रोजी दिल्लीत खासदार आणि केंद्रीय मंत्र्यांचा सहभाग असलेली तिरंगा बाईक रॅली काढण्यात येणार आहे, असंही शेखावत यांनी सांगितलं. MAHARASHTRAत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज MUMBAI त ऑगस्ट क्रांती मैदानावर घरोघरी तिरंगा अभियानाचा प्रारंभ झाला. लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग आणि बलिदानातून देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यांच्या त्यागाची आणि बलिदानाची जाणीव तरुणांना व्हावी आणि त्यांच्यात राष्ट्रीयत्वाची भावना रुजावी यासाठी घरोघरी तिरंगा अभियान प्रेरणादायी ठरेल, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या अभियानात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारत छोडो आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहिली. राज्यात सर्वत्र तिरंगा यात्रा काढून क्रांतिदिनानिमित्त शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच हर घर तिरंगा अभियानात सहभाग नोंदवण्यात आला. घरोघरी तिरंगा या अभियानामध्ये राज्यातले सर्व स्तरातले नागरिक सहभागी होत आहेत. अनेकांनी आपल्या घरी तिरंगा ध्वज फडकवला असून समाज माध्यमांवरही तिरंग्याचं चित्र लावलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीसह विविध क्षेत्रातले मान्यवर यात सहभागी झाले आहेत. घरोघरी तिरंगा अभियानाविषयी अभिनेत्री प्रिया बेर्डे म्हणाल्या.
वंदे मातरम. सरकारतर्फे हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा हे अभियान राबवण्यात येते. तेव्हा आपण सर्वांनी 15 ऑगस्टला आपल्या घरी सन्मानाने आणि अभिमानाने तिरंगा फडकवायचा आहे. तिरंग्यासोबत सेल्फी अपलोड करायचा आहे. तिरंग्याचा डीपी सुद्धा तुम्ही अपलोड करायचा आहे. या आपण सगळे घरोघरी तिरंगा फडकूया. जय हिंद.
वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीची नीट पीजी परीक्षा लांबणीवर टाकण्याची मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. ही परीक्षा येत्या रविवारी 11 ऑगस्ट रोजी होणार आहे. या परीक्षेकरता अनेक उमेदवारांना त्यांच्या राहत्या ठिकाणापासून दूरवरची किंवा अतिशय गैरसोयीची केंद्र मिळाली असल्याचं याचिकेत म्हटलं होतं. परंतु या कारणासाठी सुमारे 2 लाख परीक्षार्थींचं भविष्य पणाला लावता येणार नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठानं स्पष्ट केलं. देशातली डिजिटल पेमेंटची संख्या 2023-2024 या वर्षात 2428 लाख कोटीवर गेल्याचं रिझर्व्ह बँकेच्या एका अहवालात म्हटलं आहे. गेल्या 7 वर्षांमध्ये डिजिटल पेमेंटच्या व्याप्तीत प्रतिवर्ष 50% तर रकमेमध्ये प्रतिवर्षी 10% वाढ दिसून येत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज संस्थगित. लोकसभेत 115 तास तर राज्यसभेत 90 तास विधायक कामकाज. वक्फ सुधारणा विधेयकाच्या परीक्षणासाठी संयुक्त संसदीय समितीची स्थापना. देशाचा परकीय चलनसाठा विक्रमी पातळीवर. हर घर तिरंगा अभियानाला देशभरात प्रारंभ. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिकांना देशाची आदरांजली आणि नीट पीजी परीक्षा लांबणीवर टाकायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र.